ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. गायकवाड यांच्यासह आतापर्यंत 5 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. सुरुवातीला गणपत गायकवाड यांना 14 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. उद्या गणपत गायकवाड यांची पोलीस कोठडीची मुदत संपत असून त्यांना उल्हासनगरच्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे. दरम्यान या ठिकाणी सुरुवातीला गणपत गायकवाड समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली होती. आता असा पुन्हा अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी उल्हासनगरच्या न्यायालयाच्या आवारात पोलिसांनी थेट संचारबंदीच लागू केली आहे. त्यामुळे येथील वाहतुकीत देखील बदल करण्यात आलाय. 200 मीटरपर्यंत कोणालाही न्यायालयाच्या आवारात फिरकता येणार नाहीये. याचप्रमाणे मीडिया प्रतिनिधींना देखील मज्जाव करण्यात आलाय.
सर, उद्या गणपत गायकवाड पीसी संपणार आहे, आपण त्या कोर्टाच्या आवाराने आदेश काढले संचारबंदीचे?
नाही, त्या रिलेटेड जे काही योग्य प्रिकॉशनरी आम्ही निश्चितपणे आमचे स्थानिक पोलीस दल आहे ते घेणार आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.